नमस्कार मित्रांनो, KISAN TECHNIKS या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, बंगालच्या उपसागरातून जो काही कमी दाब बनला होता, गुजरातपर्यंत हा कमी दाब विस्तारलेला बघायला मिळत होता. हा कमी दाब 29 ऑगस्टपासून हा कमी दाब निवळून जाणार आहे. याची तीव्रता जी आहे ती कमी होऊन काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर देखील कमी होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन देखील बघायला मिळणार आहे, तर काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये 29 jully, 30 jully आणि 31 jully या 3 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या तारखेला महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहील, कोणत्या भागांमध्ये सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळेल, कोणत्या भागांमध्ये तापमानात वाढ बघायला मिळू शकते. पूर्ण 3 दिवसाचा अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक तारखेचा अंदाज वेगळा आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेला कसे वातावरण राहील याविषयी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, 29 जुलैला राज्याच्या बहुतांश भागामध्ये पावसाचे जे वातावरण आहे ते निवळताना बघायला मिळत आहे. राज्यात बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन देखील बघायला मिळू शकते. सुरुवात करूया पुणे विभागापासून. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगलीचा एकदम कडेचा पूर्व परिसर, सोलापूर जिल्हा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. सकाळपासूनच काही काही ठिकाणी आपल्याला अधूनमधून सूर्यदर्शन बघायला मिळेल. सोलापूर जिल्ह्यामध्ये बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे मित्रांनो, नाशिक विभागामध्ये नाशिकच्या पूर्व भागामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला 29 जुलैला होण्याची शक्यता आहे. तर पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. ढगाळ वातावरण पूर्व परिसरामध्ये राहील. काही काही ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळेल. तर उत्तर भागामध्ये पावसाचा जोर आहे तो 29 तारखेला असणार आहे. रात्रीपासूनच जोरदार पाऊस सकाळपर्यंत आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यामध्ये नंदुरबार, शिरपूर, साक्री, धुळे, नवापूर जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. कमी दाबाच्या प्रभावामुळे हा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. धुळेचा उत्तर परिसर, जळगावचा उत्तर भाग या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो 29 जुलैला कायम राहण्याची शक्यता. कोकण विभागामध्ये पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस कोकण विभागामध्ये कायम राहील. काहीसा जोर आहे तो काही भागामध्ये जरी कमी होताना बघायला मिळाला तरी पण कोकणामध्ये आणि उत्तरी भागामध्ये काहीसा जोर 29 तारखेला कायम राहण्याची शक्यता आहे. इतरत्र मित्रांनो, मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बऱ्याच भागामध्ये सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. अमरावती विभागामध्ये 29 तारखेला सुद्धा अमरावती विभागात काही काही ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता. मुख्यत्वे उत्तरी परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतर देखील तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज.
नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता, काही काही ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. पावसाचा जोर आहे तो 29 तारखेला नागपूर विभागामध्ये देखील कमी राहण्याची शक्यता. 30 तारखेचा अंदाज बघितला तर 30 तारखेला देखील राज्यात बहुतांश भागामध्ये आपल्याला सूर्यदर्शन बघायला मिळेल. ऊन सावल्यांचा खेळ आपल्याला बघायला मिळेल. तर हलका पाऊस आपल्याला तुरळक भागामध्ये शक्यता. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये नाशिकचा पूर्व परिसर, पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस, काही जोरदार सरी काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. पूर्व भागामध्ये येवला, तसेच इकडं कोपरगाव, नाशिकचा पूर्व भाग, सिन्नर वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला अधूनमधून बघायला मिळेल. तर तुरळक भागामध्ये हलका पाऊस होऊ शकतो. अहिल्यानगरमध्ये देखील सूर्यदर्शन होईल. तर पुणे विभागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात राहील. काही काही ठिकाणीच्या परिसरामध्ये सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळू शकते. पावसाचा जोर 30 तारखेला देखील या परिसरामध्ये कमी राहील. दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये बघायला मिळते. मराठवाड्यात दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. सकाळी मोकळं वातावरण बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे. हलक्या मध्यम पावसाची शक्यता ठिकठिकाणी दुपारनंतर आहे. अमरावती विभागामध्ये 30 जुलैला अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आहे. दुपारनंतर हलक्या मध्यम सरी काही काही ठिकाणी बघायला मिळेल. सूर्यदर्शन देखील बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकते. अधूनमधून ढगाळ वातावरणाची शक्यता राज्याच्या बहुतांश भागामध्ये आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली सर्व जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. बऱ्याच भागामध्ये नागपूर विभागामध्ये सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळू शकते 30 जुलैला. 30 जुलैला मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही काही ठिकाणीच आपल्याला हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यामध्ये सोलापूर जिल्हा, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या भागामध्ये पूर्व परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम सरी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतात. तर दक्षिण कोकणामध्ये पावसाचा अलर्ट कायम राहील. दुपारनंतर पाऊस वाढेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दक्षिण कोकणामध्ये आहे. तर हलक्या मध्यम सरी सर्वदूर अशा कोकणामध्ये आपल्याला बरसताना बघायला मिळतील. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील 30 तारखेला सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी पावसाचे आपल्याला बघायला मिळतील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील, त्यामुळे अधूनमधून फक्त काही ठिकाणी सूर्यदर्शन होईल. तर पश्चिम पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, अहवा, नवापूर वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण राहण्याची शक्यता 30 तारखेला सकाळपासूनच आहे. तर दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी राज्यात बघायला मिळतील. मराठवाड्यात देखील दुपारनंतर पावसाचा अंदाज आहे.
या अपडेटमध्ये मित्रांनो थोडाफार बदलसुद्धा होऊ शकतो. जर काही बदल झाला तर ज्या त्या तारखेला सकाळच्या व्हिडिओमध्ये अपडेट देण्यात येईल. 31 जुलैला बहुतांश भागामध्ये ढगाळ आणि झाकाळलेलं वातावरण बघायला मिळेल. काही काही ठिकाणी सूर्यदर्शन बघायला मिळू शकते. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण दुपारनंतर 31 जुलैला पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये दुपारनंतर कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता आहे, तर कोकणातील घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे काही भागामध्ये. तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत आहे. पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम ते घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस, इतरत्र हलक्या मध्यम सरींची शक्यता. अहिल्यानगरच्या आसपासच्या भागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हलका मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो. नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये पश्चिम पट्ट्यामध्ये तसेच इतर देखील अधूनमधून काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हा पाऊस ठिकठिकाणी असेल, सर्वत्र पावसाची शक्यता नाही. उत्तर महाराष्ट्रात देखील ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता, तसेच अमरावती विभागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता सकाळपासून जरी असली तरी पण काही काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शन बघायला मिळेल. अधूनमधून ढगाळ वातावरण तसेच काही ठिकाणी दुपारनंतर तुरळक भागामध्ये दुपारनंतर हलक्या पावसाचा अंदाज या परिसरामध्ये आहे. उत्तरी परिसरामध्ये भंडारा, गोंदिया या परिसरामध्ये काही भागामध्ये मध्यम पाऊस बघायला मिळू शकतो, तुरळक भागामध्ये शक्यता. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.